सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील श्रमिक नगर विद्यालयामध्ये एका शाळकरी मुलाच्या बॅगेत कोयता आढळून आल्याने शालेय विद्यार्थीही आता गुन्हेगारीकडे वळत असल्याचं चित्र समोर येत आहे. सुरक्षा रक्षकाच्या हा प्रकार लक्षात येताच त्यांनी या मुलाची बॅग सातपूर पोलीस स्टेशन येथे आणत मुलालाही चौकशीसाठी पोलीस स्टेशन येथे बोलवलं. मात्र या विद्यार्थ्याने पोलीस तपासात उडवाउडवीची उत्तरं दिल्याने सातपूर पोलिसांनी कारवाई करत मुलाच्या पालकांनाही पोलीस स्टेशन येथे बोलावून घेतलं. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी पाहता आता सराईत गुन्हेगारांपाठोपाठ विद्यार्थीही गुन्हेगारीकडे वळत असल्याचं चित्र सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतून समोर येत आहे. याबाबत सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माछरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
प्रकार घडला आहे अशी माहिती मिळाली.
हो, श्रमिक नगरमध्ये असलेल्या हिंदी विद्यालयामध्ये आपले होमगार्ड बंदोबस्तासाठी होते. त्या ठिकाणी पॅसेजमध्ये एका बॅगमध्ये आपल्या होमगार्डला कोयता दिसला होता. त्यामुळे त्यांनी मला ती माहिती दिली. ती माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांना मी त्या ठिकाणी पाठवलं. पेपर सुटल्यानंतर ज्या मुलांनी बॅग उचलली कोयत्याची, त्यास पोलीस स्टेशनला आणून त्याकडे चौकशी केली. तो उडवडीची उत्तर देत होता, व्यवस्थित उत्तर देत नव्हता. त्यामुळे त्याच्यावर आम्हाला कारवाई करावी लागत आहे. ते आम्ही कारवाई करत आहोत. कारवाई केल्यानंतर त्या पालकांच्या ताब्यात त्याला देण्यात येणार आहे. मागील सातपूर तसेच इतरत्र परिसरात ज्या शाळा आहेत त्यांनी सतर्कतेने मुलांच्या बॅगेस पाहून व्यवस्थितरित्या परीक्षेसाठी हे करावं. तसेच परिसरात राहणाऱ्या सर्व लहान मोठ्या मुलांना, युवकांना मी अशा सूचना देतो की अशा प्रकारे कोणीही कोयते जवळ बाळगणार नाही. कोयते किंवा कुठलेही शस्त्र बाळगून मिळून आल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन व विद्यार्थ्यांच्या पालकांनीही आपले पाल्य तसेच विद्यार्थ्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचंही सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माछरे यांनी सांगितलंय. Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.